अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पवित्र जलात स्नान करावे. त्यानंतर श्री विष्णूची पूजा करून त्याचा नामजप करावा. शक्य असेल तर पितरांसाठी अपिंडक श्राद्ध करावे. श्राद्ध करणे शक्य नसेल तर तीळ तर्पण करावे. तीळ तर्पण म्हणजे देवता आणि पितर यांना तीळ आणि जल म्हणजे पाणी अर्पण करणे. तर्पण करणे म्हणजे देवता आणि पूर्वज यांना जलांजली देणे, म्हणजेच ओंजळीने जल देऊन त्यांना तृप्त करणे. आता पाहूया देवतांना तीळ तर्पण करण्याची पद्धत. प्रथम हातात ताम्हण घ्यावे. ब्रह्मा किंवा श्रीविष्णू किंवा त्यांचे एकत्रित रूप म्हणजे दत्तात्रेय यांचे स्मरण करून त्यांना ताम्हणात येण्याचे आवाहन करावे. ताम्हणात देवता सूक्ष्म रूपात आल्या आहेत असा भाव ठेवावा. पांढरे तीळ हातात घेऊन साक्षात देवतेला तीळ अर्पण करत आहोत असा भाव ठेवून ताम्हणात तीळ अर्पण करावे. त्यानंतर देवतांना नमस्कार करावा. आता पाहूया पूर्वजांना गती मिळण्यासाठी तीळ तर्पण करण्याची पद्धत. एका ताम्हणात आपल्या पूर्वजांचे आवाहन करावे. पूर्वज सूक्ष्मातून आले आहेत असा भाव ठेवावा. हातात काळे तीळ घ्यावेत. तिळात श्रीविष्णू आणि ब्रह्मा यांची तत्वे येण्याची प्रार्थना करावी. त्यानंतर देवता तत्वांनी भारित झालेले तीळ पाण्याच्या सहाय्याने पितृतीर्थाने म्हणजेच अंगठा आणि तर्जनी यांच्या मधल्या भागातून ताम्रपात्रात अर्पण करावे. यावेळी पूर्वजांना गती मिळण्यासाठी दत्त, ब्रह्मा किंवा विष्णू यांना प्रार्थना करावी.